हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मैत्रिणींनो, नवरात्र खूप जवळ जवळ आली आहे आणि प्रत्येक रंगावर व्हिडिओ बनवणं इम्पॉसिबल वाटत आहे. तर मी विचार केला की चला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला 3 कलरबद्दल मी टिप्स देणार आहे आणि उद्या बाकी उरलेले 2 कलर. तर चला आज आपण व्हाईट, रेड आणि ब्लूबद्दल काही टिप्स जाणून घेऊया. तुम्हाला नक्कीच आवडतील, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर चला पांढरा जो रंग आहे त्या मी आधी मुलींबद्दल टिप्स देणार आहेत मुलींसाठी. तर प्युअर व्हाईट अगदी पांढरा शुभ्र तुम्हाला ड्रेस घालायचा असेल तर मल्टी कलर ओढणीसोबत तुम्ही त्याला मिक्स मॅच करा, खूप छान दिसेल. किंवा असं तुम्ही ऑफ व्हाईट कलरमध्ये गोल्डन बॉर्डरची साडी जी असते, जे साऊथकडे नेसली जाते, ते तुमच्या आईकडे असेल तर त्याचा घागरा चोली तुम्ही शिवून घेऊ शकता. छान मल्टी कलरचं तुम्ही ब्लाऊज त्यावर ते वेअर करू शकतात. किंवा या तुम्ही जर सेम व्हाईट रंगामध्ये घागरा आणि ब्लाऊज तुम्ही जर घालत असाल तर मग मल्टी कलरचा दुपट्टा त्यावर ते यूज करू शकतात. तर असा खूप छान वेगळा लूक येईल. आईची साडी देखील वापरली जाईल किंवा अशी स्वस्त साडी मिळते त्याचा तुम्ही असा शिवून घेऊ शकतात. किंवा मग काही नवीन तुम्ही ट्राय करू शकतात. फ्रंट कटची जी कुर्ती आहे ते तुम्ही यूज करू शकतात. एखाद्या मल्टी कलरच्या शरारासोबत किंवा पॅन्टसोबतसुद्धा तुम्ही ते टायअप करू शकतात. खूप सुंदर लूक येईल तुमचा. किंवा काहीतरी नवीन करायचं असेल तर परत एक तुम्ही फ्रंट कटची जी ऑफ व्हाईट कलरची कुर्ती त्यावरती मस्टर्ड कलर किंवा वेगळा एखादी कलर घेऊन तुम्ही त्याचा शरारा शिवू शकतात, सॉरी प्लाझो शिवू शकतात. प्लाझोसोबत तुम्ही फ्रंट कटची जी कुर्ती आहे ते वेअर करू शकतात. खूप छान असं कॉम्बिनेशन आणि तुमचा लुक देखील येईल. किंवा मग असंच तुम्ही एक फ्लेअरचा छान प्लाझो आणि त्यावर ते काफ्तान कुर्ती जॉर्जेटची ते सुद्धा तुम्ही वेअर करू शकता. ते तुम्ही पर्सनली शिवून घेऊ शकतात किंवा मग मार्केटमध्ये असे काफ्तान कुर्ती बरेचसे आहेत, तुम्ही ते यूज करू शकतात. किंवा एक स्ट्रेट कुर्ता तुम्ही एखाद्या व्हाईट कलरच्या स्कर्टवरती तुम्ही ऑफ व्हाईट कलरचा स्ट्रेट कुर्ता ट्राय करू शकतात. तर थोडा प्रिंटेड असेल तर खूप छान दिसेल किंवा तुम्ही प्लेनही घेऊ शकतात. असं थोडासा वेगळा लुक तुम्ही या नवरात्रीमध्ये करू शकतात. ऑफिसमध्ये जाण्यासाठी सिम्पल प्रिंटेड कुर्ता सेट तुम्ही यूज करू शकतात, ज्यावरती थोडी प्रिंट असेल, फार नाही, कलर आतला तुमचा दिसला पाहिजे, व्हाईट जो बेस आहे तो दिसला पाहिजे. अशा प्रकारे थोडासा प्रिंटेड कुर्ता सेट तुम्ही कॉटनमध्ये यूज करू शकतात. किंवा मग असं छान असे फ्लॉवर्स वगैरे त्यावरती असतील तर असाही सिम्पल तुम्ही व्ही नेकचा जो कुर्ता सेट आहे तो नक्कीच ह्या नवरात्रीमध्ये वेअर करून आपल्या ऑफिसमध्ये जाऊ शकतात किंवा मग गरबा खेळायलासुद्धा जाऊ शकतात. अनारकली प्रत्येक कलरमध्ये मी तुम्हाला सजेस्ट करत आहेत, कारण की काहींना घागरा चोली हा ऑप्शन नसतो किंवा आवडत नाही किंवा घालायचा नसतो, तर त्यांनी अनारकली नक्कीच घालावा गरबा खेळायला. साड्यांमध्ये तुम्हाला ऑप्शन देईल जामदानी साडी जी आता खूप खूप प्रचलित आहेत, बंगाल बंगाली लोकांमध्येच नाही तर आपल्यामध्ये सुद्धा ती तुम्ही ट्राय करू शकतात. किंवा आपली मलमल कॉटनची छान स्वस्तिक प्रिंटची साडी ऑनलाईन मिळते, ते सुद्धा तुम्ही ट्राय करू शकतात. प्रिंटेडमध्येच तुम्ही मलमल कॉटन किंवा मग कॉटन सिल्कच्या साड्या तुम्ही यूज करू शकता. जे थोडासा वेगळा कलर त्यामध्ये असेल तर, म्हणजे काहींना पूर्ण प्लेन व्हाईट कलर आवडत नाही, तर तुम्ही थोडासा वेगळ्या कलरचा त्यासोबत कॉम्बिनेशन करून ती साडी नेसू शकता. जामदानीमध्ये बरेचसे कलर ऑप्शन आहेत व्हाईटसोबत, ते तुम्ही निवडू शकतात. किंवा कॉटनमध्ये सुद्धा असं डार्क कलरचा त्यामध्ये पदर आणि बॉर्डर वगैरे असतं, अशी तुम्ही साडी निवडू शकता. जर तुम्हाला पूर्ण व्हाईट कलर हा नको असेल तर प्रिंटेड साडीसुद्धा हा ऑप्शन आहे तुम्हाला. बेस जो कलर आहे तो व्हाईट आणि त्यावरती वेगळी काही प्रिंट असेल तसाही तुम्ही निवडू शकतात. कारण माझ्या बऱ्याचशा मैत्रिणी थोड्याशा जुन्या विचाराच्या असू शकतात, ज्यांना व्हाईट साडी नको असते, तर तुम्ही अशा प्रकारची पदर त्याचा किंवा बॉर्डर त्याची वेगळी रंगाची असं काही तुम्ही निवडू शकता. तर जामदानी ह्या साडीमध्ये तुम्हाला बरेचसे ऑप्शन मिळू शकतात आणि ह्या साड्या ऑनलाईन तर अगदी इझिली अवेलेबल आहे, तुम्ही त्या घेऊ शकतात. आणि व्हाईट पूर्ण ज्यांना आवडत असेल त्यांनी व्हाईट पूर्ण साडी घेऊ शकतात, पण त्याला थोडासा वेगळा ब्लाऊजने तुम्ही मिक्स मॅच करू शकता. जसं रेड आहे, ग्रीन आहे किंवा मस्टर्ड कलर आहे, तर तुम्ही ब्लाऊज थोडा वेगळा त्यावरती वेअर करा. जर तुमची साडी पूर्ण प्लेन असेल तर, म्हणजे त्या साडीला खूप छान असा लूक येईल आणि त्यावरती गोल्डन तुम्ही ज्वेलरी घालू शकतात. बघू शकता सिल्कमध्ये सुद्धा बॉर्डर आणि पदर हा वेगळ्या रंगाचा तुम्ही चॉईस करून घेऊ शकतात. अशा सिल्कच्या साड्यासुद्धा तुम्ही निवडू शकतात ह्या नवरात्रीमध्ये. जसं मी ब्लाऊजचं तुम्हाला सांगितलं आहे, तर रेड कलर बघू शकतात, व्हाईटसोबत किती छान उठून दिसत आहे. तर असं तुम्ही काहीतरी तुमच्यासाठी चॉईस करू शकतात. किंवा सिल्कच्या अशा काठापदराच्या साड्या किंवा मग पैठणी ह्यासुद्धा मिळतात. की पैठणी जर व्हाईट तुम्ही निवडली तर तुम्हाला हमखास एक वेगळा कलर कॉम्बिनेशन तुम्हाला मिळेलच, तो त्यातला तुम्ही एक घेऊ शकतात. बॉलिवूडची रिप्लिका साडी तुम्ही जी रेडी टू वेअर आहे, सिक्वेन्स वर्क असतं त्यावरती, तीचसुद्धा तुम्ही वेअर करू शकतात. मुलींसाठी हा खूप चांगला ऑप्शन आहे. गरबा खेळायला रेडी टू वेअर साडी अजिबात हालत डुलत नाही, खूप छान तुम्हाला कम्फर्टेबल राहील. किंवा मग सिम्पलचा लुक करायचा असेल, तुम्ही ऑफिसला जात असाल तर अशी सिम्पल प्रिंटेड तुम्ही व्हाईट साडी तुम्ही वेअर करून जाऊ शकतात. खूप छान दिसेल तुमचा लुक, सिम्पल सोबर खूप छान येणार आहे. किंवा अशी गोल्डन प्रिंटची साडी तुम्ही यूज करू शकतात, ज्यावर ते व्हाईट बेस आहे, म्हणजे अगदीच सिम्पल लुक येणार आहे आणि फार असं तडक भडक वाटणार नाही. तर अशी साडी तुम्ही ऑफिससाठी नक्कीच निवडू शकतात.
रेड साडीमध्ये तुम्ही रेडमध्ये जास्तीत जास्त डिझायनर निवडाल तर खूप छान तुमचा लुक येईल. डिझायनर साडी रेडमध्ये खूप सुंदर वाटतं. रेड कलर हा खूप जास्त उठून दिसतो जेव्हा त्यावरती गोल्डन किंवा सिल्वर त्याची बॉर्डर असेल किंवा त्यावरती तसं जरीचं काम केलं असेल. सिल्वरही खूप छान त्याला कॉम्बिनेशन देतं किंवा गोल्डनसुद्धा खूप छान त्याला म्हणजे कॉम्प्लिमेंट देत असतं. किंवा पूर्ण भरलेली तुम्ही सिल्कची साडी, तुमची वर्कची साडी तुम्ही नेसू शकतात पूजेला किंवा गरबाला किंवा देवी दर्शनाला जाताना. तर रेडमध्ये सुद्धा भरपूर तुम्हाला ऑप्शन आहे, तुमच्याकडे असेल तर अतिउत्तम किंवा नवीन घेऊ शकतात. सॅटिनची जी डार्क रेड कलरची जी साडी आहे त्यावरती प्रिंटेड तुम्ही ब्लाऊज वेअर करू शकता. सिल्वर असेल तेही तुम्हाला चालेल किंवा मग प्रिंटेड तुम्ही वेअर करू शकता. तर ब्लाऊज आणि साडीचं असं कॉम्बिनेशन केलं तर वेगळा आणि खूप छान असा लुक येईल. तुम्ही ग्रीन बॉर्डर किंवा purple border, sorry blue border अशा प्रकारचे काही वेगळ्या बॉर्डरची रेडमध्ये साडी तुम्ही नक्कीच निवडू शकता. 2-3 कलरचे जे कॉम्बिनेशन आहे रेडमध्ये ते खूप छान वाटतात, जसं ग्रीन, ब्ल्यू मी सांगितलं त्याप्रमाणे, किंवा ब्लॅकसुद्धा तुम्ही त्याला बॉर्डर किंवा पदर असेल तर तसाही तुम्ही घेऊ शकतात. तर तुम्ही एक प्रिंटेड जे असतं इरकल साडी आपण म्हणतो, इरकल साडीचा प्रकार आहे त्यामध्ये तुम्ही ही प्रिंटेड इरकल तुम्ही घेऊ शकतात. किंवा मग एलिफंट प्रिंटची जी साडी आहे किंवा कलमकारी प्रिंटची रेडीवरती जे कलमकारी प्रिंट असेल तर तेही चालेल. बांधणी तर आपण सोडू शकत नाही. बांधणीची साडी किंवा तुमच्याकडे बांधणीची साडी असेल तर त्याचा तुम्ही घागरा चोली शिवून घेऊ शकतात. रेडीमेड ग्रीन असं डिझायनर ब्लाऊज त्यावरती तुम्ही वेअर करू शकतात. किंवा प्लेन साडी घेऊन त्याला गोल्डन बॉर्डर लावून एखाद्या डिझायनर ब्लाऊजसोबत तुम्ही त्याला पेअरअप करू शकता. एक वेगळा आणि खूप छान तुमचा लुक येईल आणि स्वतःहून आपण शिवून घेतल्याबद्दल एक तो वेगळा आनंद येईल घालताना, वेगळा एक आउटफिट तुमचा तयार होईल. एखाद्या वेडिंगलासुद्धा तुम्ही तो घालू शकतात. किंवा मग लाँग कुर्ती आणि त्यावरती तुम्ही जो शरारा किंवा मग फ्लेअरचा प्लाझो असेल तो तुम्ही वेअर करू शकता. दुपट्टासोबत असा कुर्ता सेट तो तुम्हाला छान दिसेल. वेगळा काहीतरी लुक करायचा असेल तर अशा प्रकारे तुम्ही धोती सेटसुद्धा घालू शकतात, ज्याची कुर्ती थोडीशी जरा हटके असेल, थोडी त्याची वेगळी डिझाईन असेल. किंवा मग छान असा भरलेला भरलेला घागरा किंवा घागरा चोलीचा सेट, पण त्यावरती रेड दुपट्टा न घेता थोडासा येलोमध्ये तुम्ही दुपट्टा घ्या. खूप छान असं कॉम्बिनेशन आहे येलो आणि रेडचं, ते सुद्धा तुम्ही इथे यूज करू शकतात नवरात्रीमध्ये. खूप छान हटके लुक दिसेल. तुम्हाला सिम्पल लुक करायचं असेल, आईची एखादी बांधणीची साडी असेल त्यातून तुम्ही दुपट्टा काढू शकतात, कुर्ता शिवून घेऊ शकतात आणि प्लाझो तर रेडीमेड मिळतातच. ते एखादा तुम्ही रेडीमेड प्लाझो घेऊन तुमचा एक कुर्ता सेट तयार करून घेऊ शकतात ह्या नवरात्रीसाठी.
सिंपल सोबर तुम्ही असा छान लुक करू शकतात ऑफिससाठी किंवा मग नवरात्रीसाठी गरबा खेळायला वगैरे जाताना असा कुर्ता सेट ज्यावर जॉर्जेटची सुंदर छान अशी बॉर्डर असलेली ओढणी तुम्ही घेऊ शकतात. लॉंग इयरिंग्स आणि मस्त छान अशी पोनी तुम्ही घालू शकतात किंवा अनारकली जो आहे तो प्रत्येक कलरमध्ये जसं मी सांगते तसं इथंही लागू पडते, तर तुम्ही अनारकलीसुद्धा घेऊ शकतात, अनारकलीचा जो सेट आहे तो. तर चला आता ब्ल्यू कलर बघूया. तर ब्ल्यू कलरमध्ये सुद्धा तुम्ही ब्रोकेटची साडी घेऊ शकतात किंवा silk, art silk, धुबियन silk किंवा प्युअर सिल्कची साडी. खूप सुंदर म्हणजे प्रत्येक सिल्कमध्ये हा ब्ल्यू कलर खूप छान उठून दिसतो. तर तुम्ही जास्तीत जास्त सिल्कची साडी घेण्याचा प्रयत्न करा, खूप सुंदर वाटेल तुम्हाला. प्रत्येक कलरवरती ही सिल्कची जी साडी आहे ना उठून दिसते. तर इथं तुम्ही बघू शकतात किती सुंदर हा वेगळा सिल्क आहे. तर ह्या सिल्कवरती सुद्धा तुम्ही छान बोटनेकचा डिझायनर ब्लाऊज तुम्ही वेअर करू शकतात. साडी सिंपल जरी दिसली असेल तरी ब्लाऊजमुळे तो खूप जास्त उठून दिसेल. तुम्ही एखादी वेगळ्या रंगाची बॉर्डरसोबत बॉर्डर असलेली साडी, थोडी प्रिंटेड बॉर्डर असलेली ब्लू साडीसुद्धा ट्राय करू शकतात. कलमकारी प्रिंट असेल त्याच्या बॉर्डरवरती तर खूपच छान दिसेल. त्याला टसल्स वगैरे असतील तर असं सिंपल सोबर जे जास्त वयाच्या मैत्रिणी आहेत त्यांनासुद्धा हा लुक खूप छान दिसेल. त्यांनी हा नक्कीच ट्राय करायला पाहिजे. जे नवीन लग्न झालेल्या मुली आहेत त्यांना सिंपल साडी हवी असेल तर त्यांनी असा टील ब्ल्यू कलर तुम्ही यूज करू शकतात प्लेनमध्ये, किंवा मग अशी सिल्वर जरीचा जो टील ब्ल्यू कलर आहे तो तुम्ही यूज करू शकता. तुम्ही नवीन लग्न झालेले असाल तुम्हाला हा कलर खूप खूप छान दिसणार आहे. यावर तुम्ही टील ब्लू कलरचा ब्लाऊज न घालता सिल्वर ब्लाऊजच तुम्ही वेअर करा. जरी त्याची सिल्वर काठ असेल तरीही तुम्ही सिल्वर ब्लाऊज वेअर करा, खूप छान लुक येणार आहे. ज्या खूप वयाच्या मैत्रिणी आहेत त्यांना साडी आवरायला थोडा प्रॉब्लेम येतो, तर त्यांनी अशी जॉर्जेटची सिंपल लेहरिया पॅटर्नची किंवा मग बांधणी पॅटर्नची साडी जर घेतली तर त्यांना आवरायलाही होईल आणि त्यांचं लुकही खूप छान दिसेल. की वेगळ्या ब्लाऊजसोबत ते त्याला टायअप करू शकतात, मिक्स मॅच करू शकतात. खूप छान सुंदर अशी साडी तुम्ही वेअर करू शकतात ह्या नवरात्रीमध्ये किंवा घेऊ शकतात. नवीन लग्न झालेल्या मुलींना परत एकदा मी सांगेल, छान तुम्हाला असं भरलेली ब्लू कलरची साडीसुद्धा खूप छान दिसेल. हे सुद्धा तुम्ही ह्या नवरात्रीमध्ये वेअर करू शकतात गरबा खेळायला किंवा मग छान देवी दर्शनाला आपल्या मिस्टरांसोबत जात असाल, पहिली नवरात्री असेल तुमची तर असा ब्ल्यू छान डिझायनर ब्लूची साडी तुम्ही नक्कीच वेअर करू शकतात. किंवा पैठणीमध्ये तुम्ही लाईट ब्लू कलरची साडीसुद्धा नेसू शकतात. यामध्ये जे कलर कॉम्बिनेशन आहे वेगवेगळे असतात, त्यातलं मी कुठलाही कॉम्बिनेशन जर तुम्हाला आवडेल तर तुम्ही घेऊ शकतात. तर काठापदरांच्या कुठल्याही म्हणजे प्रकारामध्ये तुम्ही ब्ल्यू कलर यूज करू शकतात, नेसू शकतात.
किंवा सिंपल सोबर जे बांधणी बारीक नाजूक प्रिंट असते त्यामध्ये तुम्ही ब्ल्यू कलर यूज करू शकतात. त्यावरती व्हाईट किंवा सिल्वर ब्लाऊज तुम्ही वेअर करा, खूप छान लुक येईल, खूप सुंदर दिसेल. मुलीसुद्धा अशी लाईट वेट साडी नक्कीच नेसू शकतात. ऑफिसमध्ये जाण्यासाठी प्लेन सिल्कचा कुर्ता सेट तुम्ही यूज करू शकतात. सेम कलरची ओढणी तुम्ही त्यावरती घेऊ शकतात. गरबा खेळायला तुम्ही छान असं स्कर्ट आणि टॉपचं जे कॉम्बिनेशन आहे ब्ल्यूचं, रॉयल ब्ल्यूचं, ते तुम्ही नक्कीच घेऊ शकतात. किंवा डिझायनर कुर्ता सेट तुम्ही यूज करू शकतात. तर तुम्ही संध्याकाळच्या वेळेस हा ब्ल्यू कलर जो रॉयल ब्ल्यू आहे तो खूप जास्त उठून दिसतो, तो तुम्ही वेअर करू शकता. आणि दिवसाला म्हणजे ऑफिसमध्ये तुम्हाला जर घालायचं असेल तर असा लाईट ब्ल्यू कलरकडे तुम्ही जाऊ शकतात. सिंपल कुर्ता सेट तुम्ही घेऊ शकतात ऑफिसमध्ये जाण्यासाठी, किंवा असेल तुमच्याकडे तर उत्तमच. खूप सुंदर असा छान असा लुक येऊ शकतो. एक कॉटन सिल्कचं तुम्ही प्लेन कापड घेऊन असा कुर्ता सेट नक्कीच तुमच्यासाठी बनवून घेऊ शकता तुम्ही आधीच. तर चला व्हिडिओला इथंच एंड करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मागचे कलर मिस झाले असतील तर मागे जाऊन ते सुद्धा व्हिडिओ बघा, तिथंसुद्धा लाईक कमेंट शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उरलेल्या कलरसोबत उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.